ऐंशी हजार सांगताय त्याचे. हा
एक दहा सांगते.
एक दहा. कुठल्या वळूचा आहे काय?
ते हौशा हौशा बैलाचं
सांगोलचा हौशा बैल, मेटकरीचा.
हा
ही छोटा
रड्डे रड्डे कैलास.
रेड्डीच्या कैलास लेंगरेच्या वळूचा. आणि हा
ते काय नाही आपल्याला होतं.
नाव पत्ता द्या तुमचा परत.
कुमार सिद्धराया घोडके, राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव अडतीस एकोणतीस एकोणचाळीस.
धन्यवाद मालक. पाहू शकता ह्या मालकांकडे अशा प्रकारची खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्यापारासाठी घेतलेले आहेत. हा बऱ्यापैकी म्हैसूर क्रॉस आपल्या इकडचं जत भागातील खिल्लार मधून आहे. चेहरेपट्टी ह्याची कोस आहे, चेहऱ्याला नाजूक आहे. हा पाहू शकता त्यांनी सांगितलेलंच आहे. सांगोला तालुक्यातील बैलाची पैदास आहे. हा चपळ चलाक आणि सुंदर अतिरेकी देखणा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
तीस हम्म.
वीस हजार करते ना, वीस हजार
तीसला नेते.
पंधरा हजार होईल करायचे.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत. व्यापारी वर्गाने कशी मागितली बघा. आठ हजारापासून गेले दहा हजारापर्यंत, दहा हजारापासून बारा, पंधरा, अशा प्रकारचे खोंड येत आहेत बाजारामध्ये. अजून यायला सुरुवात झालेली आहे. मला की कुठल्या वळूची खोंड आहेत?
जवळ्यात कोळेकर सर
जवळचे कोळेकर सरांच्या. कुठल्या वळूच?
चॅम्पियन झालेला, बेळगाव चॅम्पियन.
आणि हा
त्याचीच आहे.
नाव सांगा तुमचं.
अमोल दत्तात्रय घुले, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
नव्वद शहाण्णव चौऱ्याऐंशी एकतीस सत्याहत्तर.
धन्यवाद मालक.
सगळी बैल आपली.
हे बडाव आहेत, हे जोडी नाहीत का सिंगल सिंगल? हे सिंगलचं काय सांगताय जुळलेल्याचं? दीड लाख.
आणि हे जोड
त्यांचं दोन वीस सांगतो.
दोन वीस सांगताय. किती जाते आहेत?
संपले देत.
संपले, जुळले सगळे. ही जोड चौशे साय जाते. ह्याचे काय सांगताय? एक लाख दहा हजार किंमत सांगताय. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. रोड टच आहेत, पाहू शकता. कुणाच्याच बाबा हे? पाहू शकता. शिवाजी बापू कोळेकर, आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. दोन नैसर्गिक रेतनासाठी वळू आहेत, बंड्या आणि हरण्या. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर दिलेले स्क्रीनवर मालकांनी. मालक, हे तुमचेच का फोन? हम्म? हे कुठल्या वळूच आहे? हा कोसा कुठल्या वळूच आहे? हा बंड्याचा आहे, म्हणजे ह्या वळूच आहे. वय काय आहे याचं? नऊ महिने. किंमत काय सांगताय? साठ हजार. आणि तो पलीकडचा मोठा?
दाताला चार दात आहे.
हा,
दाताला चार दात आहे.
चार दात आहे. कुठल्या वळूचा आहे तो?
ते
सिद्धापूर खाणीतला. कुठल्या वळूचा वडील?
रेड्याला कैले.
रड्डे कैलास लेंगरेच्या वळूचा. किंमत किती सांगताय त्याची? दीड लाख रुपये. आणि हा बसलेला
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. वय काय आहे तर?
सोळा महिन्याचा.
सोळा महिन्याचं आहे. आणि तो छोट
टोटल दिलं या
दिलं, केवढ्याला दिलं?
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजाराला. एवढेच आहेत का पलीकडचं पण आहे तुमचं?
नाही नाही, पलीकडे नाही. इकडं आहे.
ही आहेत का तुमचे?
नाही, माल काय पुढे तिकडे जाऊ.
असं का? ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांनी मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तर पाहू शकता.
बैल यात्रेमध्ये आहेत, रोड टच आहेत, पाहू शकता. किमती सांगायला व्हिडिओ बघणाऱ्यांना वाटत असेल भरपूर किमती सांगतायत, बाजारात कसं यायचं, परंतु तुम्ही बाजारात या. अं, किमती जरी किती सांगितल्या तरी पण किमती कमी होत असतात त्याच्यामध्ये, अं, कारण की प्रत्येकाची अपेक्षा असते जास्त यावं म्हणून. आणि युट्यूबर्सला आता आजकाल व्हिडिओ घरोघर बघतात, त्याच्यामुळे ते बैल खोंड विकणारे पण व्हिडिओ बघतात, त्यांनाही माहिती आहे. मग ते युट्यूबला जास्त किमती सांगतायत, तर इथं आल्यानंतर कमी जास्त होतात. मला कोणाच्या ओळख आहे ते?
डफळापूर संजय शिंदे.
डफळापूर संजय शिंदे. कुठल्या लाईनचा आहे हा?
मी थोडे सर्जन आहे, निवर केला ढालगाव खाली
ढालगाव खानीचा मेतोडे सर्जा, म्हणजे जो आता हा धुळखेडच्या गौड पाटलांकडे होता त्याचा मुलगा.
चिक मोदी.
किती जाते आहे आता?
आता सध्या दुसरा आहे.
नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे. किती पैसे घेताय?
त्याला दोन हजार जागे.
दोन हजार जाग्या. घरपोच सेवा आहे काय? किती किती किलोमीटर पर्यंत?
ते काय आपण शंभर किलोमीटर जातो, एकशे वीस किलोमीटर.
शंभर एकशे वीस किलोमीटर जात आहे. आणि हा कुठल्या खाणीचा आहे?
तो चंदू वगैरे बसल्या खाजा पहिला.
चंदू वगैरे बसला जो खाजा बैल सिद्धापूर खाणीचा होता, जो आता लवंगीला बालाजी कांबळेंकडे आहे, त्याचा मुलगा. पाहू शकता सिद्धापूर खाणीचा आहे खाजा बैल, जो सध्याला लवंगीच्या बालाजी कांबळेंकडे आहे, त्याचा हा मुलगा आहे. नैसर्गिक रेतनासाठी दोन्ही पण चालू आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. घरपोच सेवा देत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी घरपोच सेवा घ्या. मालक नाव पत्ता सांगा. या नाव सांगा.
नाव नाव संजय रामकृष्ण शिंदे,
गाव, तालुका,
गाव डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number
mobile number अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो नऊ अठ्ठेचाळीस अठरा.
पुन्हा एकदा सांगा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो नऊ अठ्ठेचाळीस अठरा मोबाईल नंबर.
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील, मालक घरपोच सेवा देत आहेत शंभर किलोमीटर पर्यंत, आणि त्यांच्याकडे गायी पण घेऊन येऊ शकतात. तर ज्यांना कोणाला सिद्धापूर लाईन आणि मेतवडे सर्जाची खाण हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधून नैसर्गिक रेतनासाठी दोन सुंदर लाईनचे बोळ आहेत, तर मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. हा कोणाचा खोंड आहे?
या यात्रेमध्ये ढालगाव आणि सीतापूर खान कोंडीला आहे, हे तीन खाणीचे जास्त आहेत. मला कोणाचे खोंड आहेत? हा कुठल्या लाईनचा आहे? वडील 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 कुठला आहे त्याचा?
वडील जसं घरगुती बैल बैल घरगुती. आमच्या घरच्या घरच्या बैलाचं.
घरचा कुठला? नाव पत्ता काय असेल की?
जिरगाळ जिरगाळ जिरगाळ.
जिरग्याचा कोणाचा?
विठ्ठल चत्राप्पा कोरे.
जिरग्या.
हा जिरगाळ. नाही नाही, विकला विकला विकला.
हा विकलाय?
हा विकला.
केवढ्याला दिला?
साठ हजार.
तो पलीकडचा बारका किती महिन्याचा आहे?
हा आपला नव्हतं यो मोठा.
हा हा कुठल्या वळूचा आहे?
आपल्याला तेवढं काय.
व्यापाऱ्याला घेतलाय? व्यापाऱ्याला घेतलाय.
हा व्यापार.
किती सांगताय त्याचे?
दोन लाख सांगतो किंमत.
दोन लाख.
हा.
हे
नाही समजलं.
दुसरेच आहेत. नाव पत्ता सांगा की.
जिरगाळ कोरे वस्ती पत्ता.
नाव तुमचं?
विठ्ठल छत्राप्पा कोरे.
Mobile number?
त्र्याण्णव पंचवीस ऐंशी एकसष्ट एकोणऐंशी.
हा, धन्यवाद. दोन्ही खोंड दिसायला सुंदर आहेत, पण थोडे जड कातणीचे आहेत, जेवढे चलाक नाही, शरीराला जड आहेत थोडे. यांचे मालक जवळ नाहीत नाव पत्ता विचारायला. लोकांना नेमके तेच खोंडांचे नाव पत्ता पाहिजे असते ज्याचे मालक जवळ नाहीत. मालक ह्याचं वळ मालक कोण आहेत? याचे मालक कोण आहेत? मालक मालक जवळ नाही. हौशीचे आहेत, दोन्ही पण हौशीचे आहेत. पाहू शकता. शिंदेच्या डफळापूरच्या शिंदेनी दोन खोंड आणलेले आहेत नवीन, दोन खोंड असले जोडीचे अकरा लाख सांगतायत. पाहू शकता शिंदेंनी नाव पत्ता दिलेलं आहे डफळापूरच्या. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी फोन करा.
ही नैसर्गिक रत्नासाठी वळूच्या कामाचे आहेत, हे पाहू शकता. दोन आदत खोंड आहेत. सांगोला तालुक्यातील हौशा बैलाची पैदास आहे. दोन्ही पण हौशाचीच पैदास आहे. हौशा बैलाची दोन्ही पण पैदास आहे. ही कोळेच्या देशमुखांचा आहे का? पाहू शकता कोसा हा कोळेगावच्या देशमुखांच्या बैलाचा आहे आणि ही हौशा बैलाची पैदास आहे. सुंदर देखणी पैदास आहे. पायाला मजबूत आहे, खोंडा नाजूक आहे, पण खूप सुंदर आखीव रेखीव खोंड आहे. शिंदेचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर याच्यावर आहे, पाहू शकता तुम्ही. मला सिमेंटचा आहे का रेड्याचा आहे पैदास? सिमेंटचा आहे.
मोहरा मोहरा.
किती वय आहे मोराचं?
ते किती वर्षात? दीड वर्षाच आहे.
वर्षाचं. किती किंमत सांगताय?
पंचवीस पंचवीस एक वर्ष.
पंचवीस हजार. नाव पत्ता सांगा.
हम्म, गाव जत, तालुका जत, जिल्हा सांगली.
हम्म. हम्म. Mobile number.
Mobile number शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस बासष्ट त्र्याण्णव.
तुमचं नाव?
बाळू कांबळे.
पाहू शकतो ज्यांना कोणाला मुरा जातीचा रेडा पाहिजे असेल त्यांनी मालकायचं.
ओके.
आणि ही पंढरपुरी
पंढरपुरी दिलाय.
दिला, कितीला दिला?
हां, एकोणचाळीस हजारला दिलाय.
एकोणचाळीस हजाराला.
हां.
पाहू शकता अशा प्रकारचे रेडे येत आहेत तिथं. बऱ्याच लोकांनी कमेंटमध्ये विचारलं होतं तिथे रेडे येतात का, आले तर व्हिडिओ बनवा. हा बघू शकता कोसा आहे, याला लंपी जडलेला आहे, बऱ्यापैकी बरा झालेला आहे. बऱ्यापैकी जवारमधून जे कोशामध्ये आलेले आहेत त्यांना बऱ्यापैकी लंपी शंभर टक्के चिटकलेला आहे. मग मग खोंड कोणाचा आहे? कुठल्या वळूचा खोंड आहे?
कवटीपुरम.
हा, कवटे पिरांच्या कोणाच्या वळूचा आहे?
कवटीपुरांचं नाव काय मला माहीत नाही त्याचं. सहा महिने कोणाचं वय आता एक सहा महिने आहे.
वय काय आहे आता खोंडाचं? सहा महिन्याचं.
पाच ते किंमत साठ हजार.
किंमत किती सांगताय? साठ हजार.
हा.
नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय आबासो निकम, राहणार शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number.
नव्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास ब्याण्णव.
कोसा खिल्लार आहे, पाहू शकता पूर्ण कोशामध्ये आहे तो. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खिल्लार गाई आहे, पाहू शकता, कोशी खिल्लार आहे. ती गाब आहे का पलीकडचे? ती पलीकडचे
नाही नाही, ते भरवायला आणले काय?
बरोबर परवाला आले.
ही
हे बे गाब आहे,
ही तीन विकायला, ही तीन विकायला.
गाब आहे. एक एक महिना आता लावले.
कुठल्या ओळखकडून लावल्यात?
उमराने सोन्या.
किंमत किती सांगताय तिचे पलीकडचे?
ह्याचे चाळीस हजार, ह्याचे चाळीस हजार.
चाळीस चाळीस हजार. किती वेताला गाब आहेत? एक एक महिन्याच्या
हे दुसरी वेताला आहे, ते बी दुसरी वेताला.
दुसऱ्या वेताला आहेत. आणि कालवडीचं
कालवडीचा पंचवीस हजार.
कुठल्या वळूची कालवड आहे?
सिद्धापूरला यांच्या वेळेस
सिद्धापूर लाईनचं. वळू कोणाचे आहेत?
विद्यानंद आवटे.
विद्यानंद आवटी. पाहू शकता कालवड आहे, त्या वळूची कालवड आहे, त्या वळूची कालवड आहे ही सिद्धापूर लाईनच्या मोठ्या मापाचा आहे. हा नवीनच वळू घेतलेला आहे. विद्यानंद आवटी उमराणी, मजबूत मोठ्या मापाचा कोसा वळू आहे, पाहू शकता. पकड शिंगाचा आहे. ह्या वळूची कालवड आहे ती, परंतु ते पण निश्चित सांगता येत नाही, कारण कसं आहे बाजारात खोटं बोललं जातं, त्याच्यामुळे ह्या वळूचे का सांगू शकत नाही निश्चित, कारण की मुलं आहे ती म्हणल्यावर ना कसं आहे काही सांगू शकतात. नैसर्गिक रेतनासाठी आहेत, परंतु कसं आहे चांगल्या ठिकाणी नैसर्गिक रेतनासाठी जावा, कारण कसं आहे गाय गाब राहण्यापेक्षा गाय कशी उलटल आणि गाय पुन्हा कशी फिरून भरा येईल किंवा चांगली गाय बाद कशी होईल हे आजकाल वळू मालकांकडून बऱ्याचशा बघितलं जातंय. त्याच्यामुळे कसं आहे बऱ्याच ठिकाणी अनुभव घेतलेला आहे प्रत्यक्ष, भरपूर पैसे घालवलेले आहेत, त्याच्यामुळे पहा समजून उमजून जाणकार आणि चांगल्या माणसाकडे हा गाय भराय शक्यतो.
कारण की ह्या भागामध्ये म्हण आहे एक, विधभर लाकडाची वाव वाव ढपली काढणे म्हणजे मोठमोठ्या गप्पा मारणे. अशा माणसांकडे शक्यतो गायी भराय नेऊ नका, कारण कसं आहे, गायींचं नुकसान होणार, वेळ वाया जाणार आणि पैसा पण जाणार.